Sanman Maharashtra, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
आज संध्याकाळी अचानक पाऊस आल्याने लोकांची धावपळ उडाली. या अचानक पावसाच्या येण्याने म्हणजेच अवकाळी पावसानंतर करमाळा शहरात उन्हाचा तडाखा वाढला असून लोक उकाड्याने हैराण झाले आहे. एकीकडे निवडणुकीची गरमागरमी, आश्वासने, आरोप प्रत्यारोप या गोष्टीने लोक हैराण झाले आहेत. त्यातच निसर्गाचे बरसणे, सूर्याचे आगोकणे यामुळे नागरिक अजूनच जास्त हैराण झाले आहेत. आधीच मंदी, त्यातच या गोष्टी यामुळे छोटे मोठे विक्रेते, व्यापारी देखील हैराण झाले आहे. कारण दुपारी अकरा ते संध्याकाळचे पाच वाजेपर्यंत बाहेर पडण्याचे लोक टाळत आहे. उष्णतेमुळेच थंड पेय, कलिंगडे, टरबूज, सफरचंद, द्राक्षे, आंबे, फळांची ज्यूस, मिल्कशेक, आईस्क्रीम याकडे लोकांचा कल वाढलेला आहे. सोबतच बदलत्या ऋतूमुळे तब्येतीवर देखील परिणाम होताना दिसत आहे. एवढेच नाही तर छोट्या मोठ्या व्यापारी वर्गावर देखील परिणाम झालेला दिसत आहे. ग्राहक कमी झाल्याने व्यावसायिकांचा रोजगार निघणेही मुश्किल झाले आहे. राजकारणातील वातावरण जसे बदलताना दिसते तसेच निसर्गाचे वातावरण बदलत आहे. लोक राजकारणाबाबत जसे गोंधळलेले दिसतात तसेच निसर्गाच्या या ऊनपावसाच्या खेळाने नागरिक त्रस्त आणि गोंधळलेले बघायला मिळत आहे. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सोबतच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच खाली दिलेल्या बेलबटनाला देखील प्रेस करा.